नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टिवल्या बावल्या. लहानपणाबद्दल सांगताना कुणीही असं सांगणार नाही की मी शांत होतो, शिस्तीचा होतो, आज्ञाधारक होतो. कारण लहानपण हे असं नसतंच. अवखळपणा, उनाडपणा, बेशिस्त, आज्ञा न पाळणारा असंच असतं. लहानपण हे मुक्तांगणात बागडायचं वय. या वयात सगळे नियम धाब्यावर. अशा वयात टिवल्या बावल्या न केलेला विरळाच म्हणता येईल. जास्त करून टिवल्या बावल्या करणं हे जास्त सोपं होतं. आपल्यापेक्षा लहान मुलांना चिडवणं, मुलींच्या वेळ्या वेण्या ओढणं, खोडी काढणं, खेळायला न घेणं, कोणी एकटा शांत बसला असेल त्याला उचकावणं, तर कोणाची रांगोळी पुसणं, वाळत घातलेले पापड खाणं, तर आईने काम सांगितले तर टंगळमंगळ करणं, सगळं काही शांतपणेच केलं जात होतं का? या कृतीतूनही टिवल्या बावल्या करणं हे कौशल्यच म्हणा मुलांपाशी असतंच. टिवल्या बावल्या म्हणजे काय? या शब्दाचा नेमका अर्थ काय? टिवल्या याला काही स्वतंत्र अर्थ नाही, तरी अशा निरर्थक शब्दाला एकूण अर्थ असे. तो सवयीने नेहमी वापरून शुद्ध झालेला असे. टिवल्या बावल्या म्हणजे हातवारे अंगविक्षेप करून एखाद्या पुढे नाचणे वगैरे सरळ अर्थ होतो, तरी खोडकर या शब्दात त्याला समंत संबोधनता येतं. त्यातून दुसऱ्याला त्रास देता येतो. त्रास द्यायचा हेतू अजिबात नसतो. बालबुद्धीला हेतू पुरस्कार काही करायचं नसतं. केवळ अंगातली मस्ती उफाळून आल्यामुळे तिला कुठेतरी मनोरंजनातून शमवायचं असतं. प्रत्येकाने केव्हा ना केव्हा आईच्या तोंडून असे शब्द ऐकले असतील. सांगितलंय तेवढं कर, टिवल्या बावल्या करत वेळ घालवू नकोस. ज्या वेळेत टिवल्या बावल्या करणं उफाळून येतो तो वेळ शांतपणे कसा घालवायचा? टिवल्या बावल्या करणं त्यातून घडत असतं. आपोआप म्हटलं तरी चालेल. आज मुलींनी केल्या नाही तरी मुलांनी केल्या नाही तर मोठेपणी त्या करता येणार नाही. नाही केल्या तर कुठे बिघडलं? असं जर कोणी म्हटलं तर त्याला विचारलं पाहिजे की तू कधी टिवल्या बावल्या केल्या नाहीस? नाहीस, अशक्य आहे. याचा आनंद लहान असतानाच घेता येतो असं नाही, तर काही गोष्टी मोठेपणी आठवतात, त्यावेळी या हसू आणतात आणि मनात टिवल्या बावल्यांचा आनंद जागृत होतो.
उगाच नाही आपण म्हणत, गेले ते दिन गेले. भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा लहानपणी टिवल्या बावल्या केल्या नाहीत का? या खोडकर वृत्तीमुळेच त्यांनी शिंकाळ्यावरचे लोणी चोरून खाल्लं. गोपींनी बाजारात नेलेलं दही दुधाचे मडकं फोडलं. जलक्रीडा करणाऱ्या गोपींची वस्त्रे लपवून ठेवली. ज्याने भर युद्धाच्या समरंगणात अर्जुनाला गीता सांगितली तो श्रीकृष्ण बालपणी टिवल्या बावल्याच करीत होता ना? टिवल्या बावल्या शब्द आघळपगड असला तरी तो वाईट नाही नाही तशी त्यात जिज्ञासू वृत्ती सुद्धा आहे. हा शब्द कसाही वापरा, नसते उद्योग म्हणूनही म्हणता येईल. वाफेच्या इंजिनाचा शोध लावणारा जेम्स वॅट चहाच्या किटलीत पाणी घालून नसता उद्योग करीत बसला नसता तर किटलीचं झाकण थरथरलं नसतं आणि वाफेच्या शक्तीचा शोध लागला नसता, असं आपल्याला म्हणता येईल ना? न्यूटन नुसता पुस्तकी अभ्यास करीत बसला असता तर सफरचंद खाली पडताना पाहून त्याने गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला नसता. त्याला नुसते कुतूहल असल्यामुळे सफरचंद खाली का पडलं हा प्रश्न पडला. मानसशास्त्र हेच सांगतं की मनाला जरा मोकळं सोडा, मनाला मोकळं वावरू द्या. मन निकोप राहतं आणि बुद्धी तल्लख होते. एकाच घाण्यात जुंपलेली बुद्धी नवं काही करू शकत नाही. मनाच्या आत असलेल्या उत्सुकतेमुळे शोध लागतात. तेव्हा टिवल्या बावल्या हा बालपणातला खुराक आहे, नाहीतर अकाली प्रौढत्व येईल, बालपण हरवतं. खोड्या काढल्याशिवाय बालपण सरणं म्हणजे मोठेपणी मिळवण्याच्या आनंदाला मुकणं. मोठेपणाची दुःख बालपणातल्या टिवल्या बावल्या आठवून कुठच्या कुठे पळून जातात. हे खरं आहे की टिवल्या बावल्यांसाठी मोकळा वेळ असावा लागतो. तो आजच्या मुलांना मिळतो का काय ठाऊक. समजायला लागल्यापासून मुलं टी व्ही लावल्याशिवाय जेवत नाहीत. सतत मोबाईल हाताळायला हवा असतो. मोबाईलमध्ये जे दिसेल ते पाहतो. या उपकरणांशिवाय त्याला वेगळं अस्तित्व असत नाही. मॅनर्स पाळावे लागतात. मुलाने जरा काही खोडकरपणा केला तर आई त्याला म्हणते, बॅड मॅनर्स, बॅड मॅनर्स. मुलांच्या चेहऱ्यावरच्या बुद्धीचं तेज दिसतं पण मिश्किल हास्य दिसत नाही. तरी आजच्या आया बालविश्व जपण्याचा प्रयत्न करतात आणि मुलं लवकर मोठी व्हावी असंही त्यांना वाटत असतं. टिवल्या बावल्यांसाठी राखीव वेळ वेळापत्रकात नाही. गमती जमतीची पुस्तकं वाचा आणि त्यावर टिवल्या बावल्या करा. स्वतः टिवल्या बावल्या करत वेळ घालवू नका. हे म्हणजे मुलांची फसवणूक नाही का?